36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तब्बल 100 वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही कायम ठेवत गावातून सीमोल्लंघन मिरवणूक काढून मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक चौका चौकामध्ये आकर्षण ठरले. 70 वर्ष आधी शस्त्रपूजा आणि मर्दानी खेळाच्या सुरू झालेल्या परंपरेला पुन्हा एकदा उजाळा मिळालाय. चौका चौकात मर्दानी खेळाचे लाठीकाठीचे प्रात्यक्षिक पाहून व्यायामशाळेचे माजी विद्यार्थी, अंशी वयातील ह्यात असलेल्या आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाल्यानं व्यायामशाळेला पुनर्जीवन आणि गतवैभव प्राप्त झाल्याने हे चित्र मिरवणुकीदरम्यान दिसून आलं होतं. ग्रामदैवत श्री संत सखाराम बाबा मंदिरात समाधीचं पूजन आणि हारार्पण सखाराम बाबा संस्थानच्या अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य वासंती मंगरुळे आणि संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. श्री संत सखाराम बाबा संस्थान आणि प्रासादिक हनुमान व्यायामशाळेतर्फे दसरा सीमोल्लंघन मिरवणूक 100 वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेनुसार काढण्यात आली. सखाराम बाबा मंदिरापासून ते गुजरी लाईन, मेडिकल लाईन, मंजिद मार्गे पाटील चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी चौक, वाडीपुरा, इंदिरानगर या मार्गे वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात येते आणि राष्ट्रीय महामार्गावर एकमेकांना सोनं देऊन सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडतो. विशेष म्हणजे यावर्षी लाठीकाठी या मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक आकर्षण आणि चर्चेचा विषय ठरलाय. मागील 3 वर्षांआधी संस्थाध्यक्षा वासंती मंगरुळे यांच्याकडून मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करण्यात आला होता. येणाऱ्या नवीन वर्षापासून व्यायामशाळेच्या मैदानावर गावातील मुलामुलींसाठी व्यायामशाळेचे धडे देण्यासाठी प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्याचाही प्रयत्न केला जाणार असल्याचं शताब्दी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात संस्थाध्यक्ष वासंती मंगरुळे यांनी सांगितलंय. या मिरवणुकीमध्ये सहभागी संस्थेचे संचालक मंडळ आणि गावातील प्रतिष्ठित आजी माजी पदाधिकारी, तरुण युवक मंडळ, दुर्गा उत्सव मंडळ पदाधिकारी, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अचलपूर तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.